रामकृष्ण हरी सर्वांना शुभ सकाळ. ताई दादा नमस्कार. हे बघा, आपल्या गाईला आत्ताच हळदी कुंकू लावले आणि गाईचं दर्शन घेतलंय. आपली खिलारी गाय बसलेली आहे आणि ती बसलेली त्यामुळं तिला खूप माशा त्रास देतात, मान हलवती. ती काय मारीत बिरीत नाही, तिला अशी सवय चोळायची, तिला बरं वाटतं जरा चोळल्यावर. आणि रोजचं आपलं सकाळी आंघोळ झाल्यावर, वाडा झाडून झाल्यावर पहिल्यांदा तिचं दर्शन घेऊनच आपण दुसऱ्या कामाला मी सुरुवात करते. तर बघा, हळदी कुंकू लावून झाले गाईचं दर्शन आणि ती अशी बसली आहे. तर बघा असं वातावरण आणि आज कडक ऊन पडलेलं आहे. आणि हा आहे आपला वाडा झाडून टाकलेला उकिरडा. बघा एवढं आपलं खत झालेलं आहे. 9-10 दिवस झाले आपण एका जाग्यावर आहे. आणि हे बघा वाडा पण झाडून झाला आहे मस्तपैकी. वाडा झाडला आहे. उठल्या उठल्या पहिलं वाडाच झाडावा लागतो, मगच आपले बकरं व्यवस्थित बसतात. तर बसलेले आहेत अशा व्यवस्थित सगळ्या पांगून. हे आहे आपलं पाल केलेलं आणि आहे असं वातावरण आणि कडक आहे खूप. वातावरण खूप कडक आहे आजचं, ऊन पडलेलं आहे. आणि बघा ही बाहेरचे आपले कोकरं आहे जे खाद्यावर आपण काढत असतो ते, ही आहे आपली गव्हाण. खाद्य खाऊन कोकरं बसलेत, पाणी पण पिलेत, त्यांना बादली भरून पाणी ठेवलं होतं. आणि बघा असं आहे मस्त असं वातावरण. आणि सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. बघा ही आहे आपली अशी मेंढी आलेली आहे. तिला वाटलं मी आले काहीतरी तिला खायला घेऊन. तर बसलेत असे सगळेजण आणि चहा पण झालेला आहे. तर मेंढ्या बघा कशा अशा बसल्या आहेत. आपली ही पंढरीच्या वारीसारखी सकाळी उठली का ही वारी चालूच होती, उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत आपली ही वारी चालूच असते. आणि बघा वारी म्हटल्यावर मला एक शब्द आठवला. बघा आपल्या मेंढ्या, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, मेंढी माऊलीचं नाव घेते सर्वांना रामकृष्ण हरी. तर बघा माझ्या मेंढ्या बसल्यात अशा निवांतमध्ये. आणि आपल्या आषाढी कार्तिकीची वारी अशी असते तशीच असते. हे बकरावाल्यांचं पण सकाळचं असं उठले का ती संध्याकाळपर्यंत आपली पायी पायी वारी चालूच असते. जिथं जारा असेल तिथं जावंच लागतं. तर बघा आणि आता चहा पण झालेला आहे. तर दाखवते तुम्हाला आत्ता चहा झालेला आहे.
तुमच्या दादांचा झाला आहे बघा चहा पिऊन. त्यांना लागतो काळा चहा आणि मला लागतो दुधाचा. तर हे बघा, दुधाचा आहे, आलं बिलं टाकून चहा बनवला आहे. तर या सर्वांनी चहा प्यायला. हे बघा, आज रात्री आलं पण आणलेलं आहे. अद्रक म्हणतात कोणी कोणी. तर हे बघा, आलं टाकून आता चाललाय चहा आणि उकळतोय चांगला. चांगला उकळल्यावर चहा चांगला लागतो बरं का. आणि आज आहे शिमला मेथीचा बेत. आणि बघा, रात्रीची काही मेथीची भाजी पण शिल्लक आहे. आणि हा आहे माझा मेकअप बॉक्स. तर बघा सर्वांनी माझा मेकअप बॉक्स. आणि बघा, त्या तिथं घरून भोपळे पण आणलेत रात्री भरपूर, आपल्या शेतातून भोपळे पण दिसत आहेत. तर असं आहे वाड्यावरलं आपलं सकाळचं रुटीन. आणि इथं यांचं चाललं आहे अष्टगंध लावण्याचं काम. अष्टगंध झालाय लावून. तर बघा, या मग चहा प्यायला. आता चहा असा मस्त झालाय. कप भरून उरलाय थोडासा चहा. तर बघा, आज लई कडक ऊन पडले, कोकरं गेलेत काही पांगलेत. तर मग या सर्वांनी चहा प्यायला. सर्वांना रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय बाळूमामा, जय मल्हार. सर्वांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आज आमची लाली शेळी ना लई भामटी शेळी बरं का. ही खाद्य खायला बाहेर निघत होती, त्यामुळं मी आज हिला इथं बांधून टाकले. तर गुड मॉर्निंग सर्वांना.